वय वय वैताग इला माका संसाराचो. मी खोटं नाही सांगत, संसाराचोच कित्या जीवाचो सुद्धा कंटाळा इला. पण करतलय काय, सांगतलय कोणा? शेजाऱ्यांका तर सांगायचं नको, कारण शेजाऱ्यांनी माका अगोदरच सांगलेलं आणि वासंती बघ, या वासू बरोबर जर तू लगीन केलंस तर फसतलं. तरी लगीन झाला माझा. लगीन झाला तेव्हा सुद्धा लोक माका विचारत होते, गो वासंती, या वासू बरोबर तू लगीन कसा काय केलं? बरे, लगीन कसा काय केलं म्हणजे लोक करतात तसा मी केलं. अगो तसा न, या वासूची पहिली बायको मेललेली, तिका एक चेडू असा आणि असं दुसरेपणाक लगीन कसा केलं असा विचारतो. आता काय दुसरेपणाक लगीन करता नाही, दांडगो दुंडगो होतो तो, समजला ना. आणि एकाद्र्याची बायको मेली म्हणून काय त्याच्याकडे दुसऱ्यांकडे लगीन करता नाही, आता माका नाही पडता, समजला ना. बरं आम्ही लगीन केलंय म्हणजे किती आहे? काही विचारता त्याची श्रीमंती, 10-15 म्हशी सगळं दुधाचो, 8-9 गाय सगळे दुधाचो, गवळ्याच्या घरात जन्म झालेलो ना. मग इतकी श्रीमंती असताना लगीन करतलंय नाही किती म्हणून मी लगीन केलंय. पण आता माका वाईट वाटतं किती, घरात सगळा काय बरोबर असा, खाव जेवक असा, कपडे असत, दागिने असत, सगळी श्रीमंती असा, पण माका कंटाळा येतोय त्यांच्या जेवणाचो. त्यांच्या जेवण माका बरोबर वाटत नाही. रोज यांच्याकडे डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा. आणि आमच्या सवय कशी, माझ्या बाबाच्या घरात एखादा दिवस गेलो तर नाहीपेक्षा काहीतरी मावरा मटण असायचा. पण ह्यांका सांगत गेलं तर सांगतले काय, आज सोमवारा, उद्या मंगळवारा, गुरुवारा, रोज यांचे 17 देव यांचे, समजला ना. त्या देवांची माका नावा सांगत होतो, त्याचो माका राग येता. देव काय खंयचो सांगता मावरा मटण खाऊ नको म्हणा. देव काय सांगता, तुझ्या जीवाक काय वयाचा का, पण सकाळी उठल्यापासून रात्री निजापर्यंत माझं दोनदा तरी नाव घे, असा देव सांगता. पण यांचे 17 देव, पण हे 17 देव काय उपयोगाचे? काही एक उपयोगाचे नाही. संकटात त्यांच्या वेळ प्रसंगात एक सुद्धा देव असतो ना माका ठाऊक. कारण काय, ह्यांच्यावर जर काय संकट इला, हे सांगतले शंकरा धाव रे, शंकरा धाव रे, कारण शंकराची भक्ती करतात ना, म्हणून शंकरा काय वाटतं आपल्या भक्तावर संकट येऊन धावत येता. ताबडतोब हे दुसऱ्या नावाचा दुसरं यांचं देव असता, विष्णू देवा धाव रे, विष्णू देवा धाव रे. काय शंकराक काय वाटतं, ते का बोलवता, मी किती जाव, तो फाटी जाता. असं म्हणता म्हणता ह्यांच्या पदरात काय नाही, त्याच्यातच अक्षर लोक मरतात. म्हणून मी काय म्हणते, देव एकच आपला आहोत बापू, समजला ना. आणि मी असं म्हणतोय, हे सांगतात का ह्या देवाचो वारा त्या देवाचो वार असा, मावरा मटण काय असता नाही. मग देवांकाच कोंबे बकरे लागतात, देव खातात, मग माणसांक घाल्यानंतर काय झाला?
नाही यांका खोटं सांगत नाही. आमच्या देवळाकडे बघलात ना तो कोंबे काकेक लावून ना सगळे रांकाचे रांका असतले. गावकर कोंब्याच्यो मान्यो कापीत असता, समजला? मान गावकराच्या हातात नि तलवार भक्ताच्या हातात. म्हणून माका राग येता. आज ह्यांका मी काय सांगलं, घरवाल्यानो तुम्ही बाजारात जातात ना, दूध विकून झाला का येतो ना काहीतरी मावरा मटण घेऊन या सांगलंय मी. पण आज मी ठरवून ठेवलंय, जर त्यांनी काय नाही आणलं मी तर आज यांचं मी भजनच करतो.
घरातसून फक्त बाहेर पडायची खोटी काय सुरुवात केल्याने मिळकतीत चाललो, मिळकतीत चाललो. अरे कर्माची मिळकत 10-12 म्हशींचा उंच तसा दूध सकाळी दुकान काढू पाया, लोकांका इल्ल्या देऊ पाहिजे, मग हरान बाजारात देऊ पाया. ही आमच्या पाठी उंच तसे यापत आणि मिळकत कसली कर्माची. मातर याक बरा बोलतो देवा शपथ, नाव माझा वासुदेव पण सगळेजण माका वासू म्हणतो. मी या सांगतोय माका वासू होणार नको, वासगो उचलाय तरी चलात पण वासू उचला काय लोक निराळो करतात रे बाबा. देवा शपथ काय मावल्यानु हसताय, सगळा उंचले तुझा बरा असा. देवा शपथ सांगतात माका वाड्यातल्या म्हशींपेक्षा तुझी घरातली म्हस अगदी बरी. काय बोलतलं ह्यांका आता. देवा शपथ आग असा आग. आता बघूया असा काय घरात. ओ वासंती,
तुझे वाटत
वासंती, ओ वासंती, दारातच
हो, मी दारातच उभे असतो, आवाज हवा वासंती वासंती.
नाही अर्धे परते खंय गेला असेल.
बसा बसा. बरं काय वागण बघता, मी पाया पडले आणि तुमका बसायला सांगलं तर
नेमकं सूर्य बघे होते सूर्य.
सूर्य सकाळपासून तुमच्याकडेच होतो ना.
हो तो सूर्य न्हय, आकाशातलो सूर्य नेमको खडे उगावलो तो बघे होतो.
अरे देवा, ते का
पूर्वेकच उगावलो काय पश्चिमेक उगावलो हा
हो, मी सकाळी बघलो तो पूर्येकच उगावलो.
नाही तियात पाया पडलं तेव्हा तर माका संशय इलो त्याचो.
पाया पडले म्हणा.
होय तर आता पर्यंत बंगल्याला कधी पाया पडत नाही.
कमाल झाली बा. घरवाल्यानं काय आहे बोलता असं माझा सांगा, मी तुमची बायको ना, बायको घोवाच्या पाया नाही पडतली काय सांगा?
काय गो का होय होय तर
हा? घो म्हणजे देवासारखं असता, समजलं ना?
हा कोणी सांगले तुका?
माझ्या आईने सांगलं माका, अगो
त्याच्या मनात आयन आता बराच काय काय सांगले हा.
हांव नाही शिकवतले, कोण शिकवतला?
होय तर
माझ्या आईन सांगलेला माका, समजलं ना? घो म्हणजे देवासारखं असता, समजला ना?
हा हा हा
घोवाच्या दोन पाया सगळा इशू असता.
काय काय मेले तिया सांगतो ईश्वरचा पायात खय आता बघता.
तुमका तुमका नाही दिसत, त्याका डोळे लागतात.
हा म्हणजे माका डोळे ना आंधळ्या बरोबर लगीन केलं.
कमी असत ते हो कमी असत, बारीक नजर करू नका तसा म्हणला ना.
खेळले आखे.
बसा बसा. आणि माझ्या आईने सांगणार हो कैसून तरी तुका पहिला पाया पडा पाया म्हणून पाया पडले.
का हा हा हा.
आता नाही या काय दिसत नाही. मी सांगले काहीतरी मावरा मटण घेऊन या म्हणा. माका वाटतं घरात घेऊन इले नसतली बोकलो सतवताना काहीतरी खुर्चेक लावले नाही आपल्याला.
हो माका घरात बसेल आणि त्या बाहेर काय शोधत?
हाडला हाडला तर ठेवलाच कोण?
काय काय
तुमका काय मी बोललेलं आहे? बाजारात जाता दूध विकला त्या काहीतरी मावरा मटण घेऊन या म्हणा.
हा काय शोधी होत?
हो त्याच घेऊन गेलो.
तुका काय वाटलं बाहेर साईड वसरेक लावून ठेवलं?
हो
आज हाडूकच नाही का?
किती हो?
कित्याक गो कित्याक गो? आज सोमवार, आजचा राहूला उद्या खाताल, उद्या मंगळवार, माझ्या चेडवा चौका आणि मावरा मटान कित्याक व्हाया? 4 दिवसांनी मध्ये खा.
काय रे मला मी बोलतो त्याच्या काय तरी मी बोलले का तुमका राग येतो? मागा सांगा खंयच्या देवान सांगलाय ना मावरा मटण खाऊ नको म्हणा.
देवान सांगतलो तेव्हा करत माणसानं वागा व्हाया तसा.
मग देवाचं नाव तुम्ही पुढे येतात कित्याक आता तुमच्या तुमचे तुम्ही तुमचा काय तर बोला, देवाच्या कुठे बोला?
देवाचं म्हणजे माका माका पटलं सोमवाराचं किती आहे?
सोमवाराचा बोल, सोमवाराचा बोलतात. सोमवार तो शंकराचो चंद्राचो असा ते दिवस मावरा मटण सोमवारच्या खात्याने आयतवारा दिवस चालता तो सूर्याचो वार, त्याका नाही वाईट वाटताला.
केव्हा खाऊचा आणि केव्हा घरात हाडूचा तर माझा मी या ठरवतलं. तुका औषध एकच शिकाय ह्या शिकयल्या नाही.
त्या माझ्या आईने माका शिकवलेला माका ठाऊक असा जीवाक जा काय होया ठाऊक देव माका होय आम्ही देव नको म्हणत नाही सामान मी देवाच्या पाया पडते.
सोमवार पाळ, हेस्तरवार पाळ. का
देव सांगत नाही मावरा मटण खाऊ नको म्हणून.
मी असा सांगाक नाही देव माझ्या मनात पटला का?
मग तुमच्या मनात पडला तुम्ही सांगता, माझ्या मनात पडते तर मी सांगतोय.
आणि माझ्या घरात जर तुका नाही राहणार तर येतच राव बाहेर.
माझा होया म्हणजे होया. कित्याक जाता ना कित्याक लगीन करून लागली आता कळायला लागलं सांगा तुमका सांगतोय मी, तुमका सांगतोय.
कोणाक सांगता मेल्यान जरा कोणाक बोलता? वाचल्या तू वाचल्या, तू माका सख्या भावाक बोलतो.
फक्त काय लोकांचं चुलत असता की काय?
असं खाना ठेवतो ना तू माका मार नको.
होय काहीतरी बोलायला लावू नको तुम्ही, माझ्या तोंडात लागायला नको.
कोणाक माका बोलतो? तू माका बोलतो?
मी सांगायला होतो तुम्ही माझ्या अंगाला येऊ नको.
तू माका बोलतो? माका बोलतो?
म्हणजे काय?
तू माका बोलतो? तो चढवा, तो चढवा गेलोय, तो चढवा धाव आता मेला, तो चढवा मेलोय,
ओ उठा तरी.
तो मेलोय, मेलोय.
ओ
कसं काय गोदा गेला असं?
जिवंत आहात तुम्ही. तुम्हाला काय वाटलं?
हा काय माका वाटलं मेलय.
काय वाटलं तुम्हाला? आहात जिवंत.
काय सांगतो
काय चाललंय काय घरात मला कळत नाही. कशाला भांडताय हो?
ह्या भांडण किती आहे?
काय चाललंय काय?
ह्या माका विचारण्यापेक्षा विचार.
काय आईला विचारू म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे या दोष माझ्या आईचा आहे, खरा दोष तुमचा आहे.
काय गप गप्प का? दोष तुमचा मी असं काय म्हणाले?
काय काय?
मला सांगा, आता घरात आलात ना तुम्ही, मग आल्या आल्या दोन शब्द तरी प्रेमाचे बोललात आईशी.
हो, त्याच्या आधी प्रेम या शब्दाचा अर्थ कळलो कधी आयुष्यात?
अहो पण तुम्ही जर
मी या खूप जातोय गो जवळ घेऊ, या मेला लांब लांबच जात आयुष्यभर.
हा,
काय करत कशा दिवस.
अहो प्रेमाने जर बोललात ना तुम्ही तर ती तुमच्याशी प्रेमाने बोलेल, कारण ती फार समजूतदार आहे.
हा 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 हा, काय सांगत काय सांगत?
आणि माझी आई आहे ती, मी सांगेन ना त्याप्रमाणे वागणार आहे ती.
हा, देवा शपथ.
तुम्ही इथंच थांबा, मी तिला समजून सांगते, मध्ये मध्ये बोलत राहायचं नाही.
हा, होय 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 होय, नाही बोलत तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही बाहेर नाही गो.
हो ना? थांबा इथंच, विचारते काय झालंय ते.
होय तर
आई,
खा कवटा खा. मोठा समजूतदारून सांगा होत ना, आता कळला कुत्र्यापेक्षा अंगात ठेवला, कुत्रा तरी बरा. आता कळला कुत्रा, हा कळला.
मला वाटलं होतं मी सांगितलं की ऐकेल ती, पण त्यातला प्रकार मला दिसत नाही.
हा आता बघलं काय केलं.
अहो रागाचा पारा चढलाय तिच्या, रागाने लालबुंद झाली आहे.
हा टाकतलंय मुस्काट फोडून टाकतलंय.
काय केलात काय घरात कळत नाहीये.
मी सांगते, मी सांगते तुका बरोबर राग येतो.
कुणाचं? आई काय झालंय? काय झालं?
माझ्या जाग्यात दुसरा बायल माणूस जरी असला ना तरी त्याचा सुद्धा रागच येतो.
अगं पण घडलंय काय?
घडला तसाच मी सांगते.
हा घरात चोर खेळ चालू आहे तुमचा.
माका सांग, बायल माणूस म्हणजे उघड्यावरती की माती सारखं उघड्यावरची?
काय असं कोण म्हणतंय?
तुझं बापूस म्हणता.
ते म्हणताय काय?
हा माका सांग, आता ऐकलंस ना, कुत्रा कुत्रा म्हणत होते, मी बायको त्यांची मा.
तुला असं म्हणताय?
आता तुझं कान फुटलेले ऐकलंस ना? माका सांग, हे घरातील काय माका रोज कुत्रा कुत्रा म्हणतात मी घरातून बाहेर पडायला जातात आणि लोक मग येऊन माका विचारतात कुत्रो खंय गेलो म्हणून.
काय काय? हा हा, काय?
मग त्यांना काय सांगतलंय?
आता ऐकलं बरा
अगं पण तू,
तसाच लोकांका
बोलता ना.
अगं पण काय?
सांगतात, तसाच लोकांका सांगतात माझ्या वाड्यात 17 म्हशी 15 म्हशी आणि घरातली 16ही म्हस असा ती वाईट असा.
हा हम्म, काय?
हो असा रेडो सांगता.
आता तू काय बोलतेस ग?
बरोबर, मी म्हणाले तर माहिती आहे.
तू काय बोलतेस? अगं पण तू तरी जरा विचार कर ना,
बरं काय विचार करतला?
माका ती असा चेडवा माका
बायको आहेस ना?
बायको असलं म्हणा आला मग भोवान स्वतः माका बाया,
ती असा माका ती असा हेका मी म्हस सुटलोय रेडो होण्याची ह्याची लायकी हा भावा काय होणार गोया माका
काय?
मग भोवान काय म्हटल्यानंतर चालता, भोवान काय म्हटल्यानंतर चालता, बायकोन
कुत्रो उंच, माका कुत्रो उंच ही बाहेर असा
अगं अगं हे आई, काय चाललंय काय तुमचं?
असलं म्हणून आला, बायको असलं म्हणून आला, म्हणजे काय नवऱ्यान व्हायचा बोलायचा? सांगायला देवता मी दुसरे बनायचे असं.
तू तू जरा समजून घ्या आता ग.
बापाशी सांग समजून घेऊ.
काय चाललंय काय हो तुमचं आता हे?
काय चालला कंटाळून आता जातलंय, 4 दिवस सांभाळून घे जातलंय, भावच सोडून जातलंय, सगळा घेऊन येते का आपल्या.
तुम्हाला कंटाळा येत नाही रोज रोज भांडायचा? नशीब तुमचं, त्याने कृपा आपल्यावरती केली आहे, आता कधीच गेलो असतो.
हो समजलं? या भांडण कित्याक जाता सांग?
काय झालंय काय?
काय झाला म्हणजे माका काय सांगल्या, सकाळी दूध घेऊन जाताना येताना काहीतरी मावरा नाही तर मटण घेऊन ये.
इकडे या. काय झालं? हा,
मी या काय तर येताना हाडूक ना कित्याक आज तुझं सोमवार, उद्या तुझं मंगळवारचा उपवास, आज राहुलला उद्या खाताला, घरात सगळं भ्रष्टाचार जातलो हुना मी फक्त त्याचा भांडण आजीक झाला.
आज वार सोमवार आहे. हो हो, हा, त्याच्यामुळे भांडण होत आहे.
बळग्या खास घाला फक्त असा.
जरा थांबा, जरा थांबा. आई, आता माझ्या लक्षात आलं घरात तुमचं भांडण का झालं.
काय?
अगं मला सांग, आज वार सोमवार की नाही आहे की नाही?
हो.
उद्या मंगळवार आहे.
परवा बुधवार हा.
माझ्या गौरी मातेचा उपवास आहे उद्या, आणि आजच्या दिवशी घरात असं जेवण हसतील लोक तुला.
किती असतले खयचे खयचे गौरी सांगला मावरा मटण खाऊ नको म्हणून.
नाहीतर अगं देव कधी सांगत नाही, काही गोष्टी आपण श्रद्धेने पाळायच्या असतात.
मग होय ना, आपल्या श्रद्धेंचा पाळूचा ना तर आपल्या मनात सांगता देवाचा नाव पुढे नाही करायचा.
हो हा
गौरी शेगलाची भाजी लागते भाकरी. काय काय जण काय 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 जण त्यांकडे मटण सुद्धा असता.
ठीक आहे मला सांग, हा जो माझा उपवास आहे ना, हा श्रावण महिन्यातील मंगळवारचा उपवास आहे, हे तर सत्य आहे ना?
हो.
मग हा श्रावण महिना संपला की हवं ते खा ना तू, मी तुला आणून देईन. मी माझ्या बाबांना सांगेन माझ्या आईला हवं ते आणून दे म्हणून.
वयाचा दे घालून असे तितक्या देत
हा श्रावण महिना जरा थांब आता, श्रावण महिना थांब.
काय गो तुझो बापूस आणि तू काय माका खुळा समजतास?
म्हणजे
होय, श्रावण महिना सरलो काय वयाचा खाऊन जा माका सांगता.
हवं ते का मी तुला आणून देते.
श्रावण महिना सरलो काय भाद्रपद विकतलो, भाद्रपद लिहो काय गणपती येऊन घरात बसतलो.
का मग
मग गणपती असताना कोण घरात मावरा मटण खाताला?
अगं आई, गणपती नंतर खा ना.
गणपती गेलो काय म्हाळवस येतले, पित्रा सगळी खाली येतली. मी सांगताना 15 दिवस काय खाऊक नाही गावाचा मनात.
मला सांग
मगे सुद्धा नाही, मगे सुद्धा काही येत नाही.
काय
मगे सांगताना आता देवीचं घट बसतलो 9 दिवस काय खाऊ गावात माका सांगता.
फक्त बोलिले मेला फक्त खाजी घाला त्याका.
नाही खाल्लं म्हणून काय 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 हो ना,
भांडणं नको, भांडणं नको. मी कोणत्या आड येत नाही. ज्या कोण भक्ती करताना त्यांना कोण दे माझा करू दुसरं.
आमच्या बरोबर तू राहावं अशी आमची इच्छा आहे.
मी येताले, पण तुम्ही बसताला तेव्हा नाही.
हा मग
मावरा मटण काय आणच्यात ना घेऊन ये, मी पाटला त्याला रांधून खाईन.
हा काय
हा, आणि मग नाम देऊन तुमच्या आणून बसा.
हे आई, आणि वास येईल त्याचं काय ग?
तोंडात काय टाकू काय?
वास आई
नको, त्याच्या तोंडात एक मारून देत नाही धरून.
काय म्हणावं काय हिला हो, ऐकतच नाही ती अजिबात, लहान मुलासारखं वागते आता.
कळला आता तुका, कळला कळला. फक्त फक्त खाजी त्याका घाला खाजी.
बरोबर आहे. माका व्हाया तर व्हायात.
हा वयाचा वया खायला बाप्पाची तुझ्या.
तुमचो बापूस तुमका ते
दोष तिचा नाही, तुमचा आहे.
कोणा बोलत?
ज्यावेळी लग्न केलात ना त्यावेळी तिला सांगितलं हवं हवं ते आणून देईन म्हणून, आता ती मागते.
हा आता इतक्या कपाळावर बसताला तर ठाया नाही होता.
हा विचार अगोदर केला पाहिजे होता तुम्ही, आणि दोष तिला देताय.
हा
आता मला कंटाळा आलाय. या आई इकडे, या घरात मला परत भांडण नको.
आता हातात हात
आता कसल्या परत लायतं लगी एकदा नाल्याने अडचणी दिले तितकं
अहो लग्न लावत नाहीये हो, हातात हात देत नाहीये, मी तुम्हाला सांगते समजून.
हाती घात कसला देत काय?
मला घरात परत भांडण नकोय.
हा काय
आणि माझ्या लक्षात आलंय हे सारं कुणामुळे होतंय?
कोणामुळे?
कुणामुळे?
याच्यामुळे नाही.
आईमुळे नाही,
ह्या मासे मावरा मागताना हुनानी घरात रोज भांडणं लागतं.
तिच्यामुळे नाही.
असल्याला जर घरात खाय तर घर सुरळीत चालताला.
हे सारं जे घडतंय ना याला कारण फक्त मी आहे.
हा का कसा गो?
मी उपवास धरते, हिला मनासारखं खाता येत नाही, आणि म्हणून तुमच्या दोघांचं भांडण होत.
हा हा
तेव्हा आता मी ठरविलंय, याच्यावर फक्त एकच मार्ग आहे.
काय? काय गो?
हे माझ्यामुळे होतं ना, माझ्यामुळे होतं ना, मग मी आता ठरविलंय, ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा अहो कुठेतरी जावं आणि एकदाचा जीव द्यावा.
हा. काय? मुस्काट मोडून टाकी. आज गेल्या दिवसापासून तुका नानाचा मोठा करूच्यासाठी काय काय त्रास भोगले ते माझे माका ठाऊक.
मग आता करू तरी काय?
तसं पोराची किंमत काय? परत जर जीव देईन हे शब्द बोलशील, डाया हातीचा मारून देईन धरून.
कंटाळा आला आता.
घबराव करा तुका. माझ्या पोरावर हात उचलला तर उचलला, ह्याच्या पुढे जर पोरावर हात उचलला तर हात मोडून जाईल.
बाजू बदलली.
काही नाही, काही काही वेळा मला कळत नाही ग, तू नेमकी बाजू कुणाची घेते?
चित्त समजता नाही कोणची बाजू तुझी.
हुशार आहेस ना. आता काय झालं तुझं?
हे बघ, मी तू काय बोललोस ते मी ऐकलंय.
काय हो ना, मला आता कंटाळा आलाय, तोंड घेऊन जाणार आहे मी आता.
मी तुका सांगलं, मी तुझ्या कसल्या तू जा, मी नको म्हणतही नाही, ऐक सांगतोय.
जा काय जा कोण?
तुझ्या मनाच्या बाहेर मी जावतही नाही, पण जाताना विचार कर, समजला ना?